अहो मंडळी, तुमचे सुद्धा केस गळत आहेत का? मग ही चटणी तुम्ही का बरं ट्राय करत नाही? ही जे कढीपत्ताची चटणी आहे एकदम गुणकारी आहे आणि 3 महिन्यासाठी टिकते. एकदा केली की 3 महिने करायचं टेन्शन नाही. 1 चमचा रोजच्या जेवणात घ्यायचे आणि केस गळवणं थांबवायचे. ड्राय स्किन होतात तर ह्या सगळ्या गोष्टीला उपाय म्हणून ही जे चटणी आहे. चला तर मग मंडळी, अशा पद्धतीची गुणकारी चटणी कशी करायची ना ते बघून घेऊया. तर हे सगळी सामग्री जी आहे मी काढून घेतली आहे चटणीसाठी लागणारी. आता हे किती किती घ्यायची ना ते बघून घेऊया. पोहे खायचा चम्मच असतो ना त्या चमच्याने मी मोजून घेतला आहे. उडीद डाळ घेतली 4 चमचे, शेंगदाणे पाव वाटी, चणा डाळ 3 चमचे, कोथिंबीर आणि कढीपत्ता स्वच्छ पाण्याने धुवून वाळवून घेतला आहे. तीळ 2 चमचे, हिंग 1 चमचा, जिरं 1 चमचा, लसूण घेतला काही आणि चवीपुरतं मीठ, लाल मिरच्या 5-6 घेतल्या, चिंचाचं बोटूक घेतलेलं आहे छान चटपटीत लागण्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टी मी काढून घेतल्या आहे. जर तुम्ही यामधली काही सामग्रीमधून काही खात नसाल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही किंवा यापेक्षा थोडं कमीसुद्धा क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आता ना गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, त्यामध्ये 2 चमचे एवढे तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत शेंगदाणे, कारण शेंगदाणे तळून घेण्यासाठी वेळ लागतो, भाजून घेण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. म्हणून सगळ्यात आधी शेंगदाणे टाकून शेंगदाणे आपल्याला थोडा कलर चेंज होतपर्यंत भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा थोडाफार कलर बदललेला आहे. आपल्याला पूर्ण भाजायचे नाही आहे, कारण या ठिकाणी आपण सगळी सामग्री एकत्र भाजत आहोत. त्या कारणाने आपल्याला जे लवकर भाजू शकत नाही ते सामग्री आधी भाजून घ्यायची आणि जे लवकरात लवकर भाजून रेडी होते ते नंतर टाकणार आहोत आपण. तर आता शेंगदाणे टाकून झाले, भाजूनसुद्धा झाले होते आणि यामध्ये आता उडीद डाळ आणि चणा डाळ टाकून घेतली. लगेच एकत्र करून घेऊया आणि ही दोन्ही डाळीचा थोडाफार कलर चेंज होतपर्यंत भाजून घ्यायचा. थोडाफार कलर चेंज झालेला आहे डाळीचा. यामध्ये तीळ टाकून घेऊया, छान एकजीव करायचं आणि हे सगळ्या गोष्टी भाजायच्या आहे. कमी गॅसवरती भाजायच्या, जास्त घाई करायची नाही, कारण डाळी वगैरे भाजण्यासाठी ना थोडाफार वेळ घेतो, त्या कारणाने कमी गॅसवरती भाजायचे. डाळी, शेंगदाणे, तीळ हे सगळ्या गोष्टी झालेले आहे. आता यात टाकूया जिरं. जिरं आधी टाकायचं नाही, जसं आपण तडका वगैरे देतो ना त्या पद्धतीने करायचं नाही आहे, नाहीतर पूर्णपणे जिरं जे आहे जळून जाणार आणि डाळी वगैरे शिजायच्या राहून जाणार, म्हणून या वेळेला जिरं जे आहे टाकायचं आहे. नंतर यामध्ये ना कोथिंबीर टाकून घेऊया आणि सोबतच ना एकजीव करून घेऊया. कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होतपर्यंत भाजायची आहे. कोथिंबीर टाकून झाले की लगेच यामध्ये टाकायचे आहे लसूण. लसूण टाकून झालं की एकजीव करून घेऊया आणि या सगळ्या गोष्टी एकत्र मस्त तळून घ्यायच्या आहे, भाजून घ्यायच्या आहे. जर तुम्ही लसूण खात नसाल ना तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही.
डाळी झाले, शेंगदाणे झाले, तीळ झाले, कोथिंबीर झाली आणि लसूणसुद्धा झाले आहे. आता बारी टाकण्याची आली आहे ते म्हणजे लाल मिरच्याची आणि चटपटी चिंचाची. या चटणीमध्ये चिंच टाकल्याने ना एक किक मिळते आंबटची आणि ते जे किक आहे ना एकच नंबर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर बोलता बोलता हिंगसुद्धा राहिली होती, हिंगसुद्धा टाकून घेऊया. छान याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि खमंग याला परतून घेऊया थोड्या वेळांसाठी. सगळ्या गोष्टी टाकून झालेल्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि ज्याच्याशिवाय चटणीच अधुरी आहे ते टाकून घेऊया, ते म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता आपण स्वच्छ पाण्याने धुवून आणि वाळवूनसुद्धा घेतला होता. कढीपत्ता शिजण्याकरिता, छान कुरकुरीत होण्याकरिता जास्त काही वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये हा जो कढीपत्ता आहे छान कुरकुरीत होऊन तयार होतो. छान ना अशाच पद्धतीने एकत्र करत जायचं आहे आणि 3 मिनिटांसाठी हे जे कढीपत्ता आणि सगळी सामग्री जी आहे भाजून घ्यायची आहे. ही जी चटणी आहे तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, पराठ्यांसोबतही खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतं आणि जे त्यामध्ये आपण चिंच टाकली त्याची जो थोडासा आंबटपणा आहे काय लागतं मंडळी, म्हणून नक्की ट्राय करून पहा. तर काही वेळातच जे कढीपत्ता आहे कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला तोडण्यावरून माझ्या समजून येत असेल की कढीपत्ता जो आहे किती कुरकुरीत झाला. आता हे सगळे जे सामग्री आहे पूर्णपणे गार करून तर घेऊन आहे, तेवढा वेळ काही वाट बघण्याची काहीही गरज नाही आहे. आता गॅस बंद केला आहे या ठिकाणी मी आणि थोड्या वेळांसाठी ना हे तळापासून मी मिक्स करत राहते कारण कढई गरम आहे. चला तर मंडळी लास्ट स्टेपवरती आलो आहोत. मिक्सरचं एक सगळ्यात लहान जो पॉट असतो ना तो घेतलेला आहे आणि जेवढं बसेल ना तेवढं टाकून घेऊया. 2 सेक्शनमध्ये मी हे जे चटणी आहे मिक्सरवरती काढून घेतली होती मी. जर तुम्हाला मिक्सरवरती काढायची नसेल ना तर तुम्ही खलबत्त्यावरती, पाट्यावरती सुद्धा करून घेऊ शकता. जेवढं बसलं तेवढं बसवून घेतलं आहे. चटणी आता बारीक करून घेऊया. तर मंडळी तुम्ही कलर पाहू शकता आणि काय सुंदर दिसत आहे आणि काय सुवास येत आहे. सुवास खूप सुंदर येत आहे या चटणीचा. मस्त चटणी रेडी झालेली आहे. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवून देते. मस्तच झालेली आहे. आता ही जे चटणी आहे एका डिशमध्ये मी काढून घेते. तर मंडळी नुकतीच दिसायला नाही तर मोकळी, सुटसुटीत, भुसभुशीत चटणी झालेली आहे. त्याचे गोळे वगैरे काहीही झाले नाही आहे. मस्त मोकळी सुटसुटीत अशी ही चटणी रेडी झालेली आहे. जी राहिलेली चटणी आहे ते सुद्धा काढून घेऊया. यामध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं तर या सेक्शनमध्ये टाकत आहे मी. मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं आणि मस्त अशी चटणी रेडी करायची आहे. ही सुद्धा मस्त झालेली आहे. एकजीव करून घेऊया, हे एकत्र करून घ्यायची म्हणजे त्यामध्ये आधीच्या सेक्शनमध्ये आपण मीठ जे आहे टाकलं नव्हतं, यात टाकलं आहे तर एकत्र करून घ्यायचं म्हणजे सगळीकडे मीठ लागतील.
आणि काही वेळातच मस्त झटपट अशी चटपटीत चटणी रेडी झालेली आहे. तर आजची ही गुणकारी आणि मस्त अशी चटपटीत चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करा. Thank you.